हाय, मी स्वाती Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अगदी कमी साहित्यात होणारी झटपट अशी रेसिपी दाखवणार आहे. भाजीला काय नसेल तर ही रेसिपी नक्की तुम्ही करू शकता. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. तर आपल्याला कांद्याची साल वगैरे काढून घ्यायची आहे आणि पातळ स्लाईजमध्ये कांदे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदे कट करून घेते. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. अगदी कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला कांद्याची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता ती. तर इथे मी कांदे छान बारीक स्लाईसमध्ये कट करून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा, आवडला तर लाईकसुद्धा करा, जाता जाता एक कमेंटसुद्धा करा. तर कांदा छान उभा स्लाईसमध्ये इथे मी कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो एक टोमॅटो वापरलेला आहे मी. छान लाल कलरचा असं बघून टोमॅटो घ्यायचा. तर आपल्याला उभ्या स्लाईसमध्ये टोमॅटोसुद्धा कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो इथे मी कट करून घेते. ही रेसिपी पूर्ण झालं तुमच्याकडे ह्या रेसिपीला काय म्हणतात नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्या रेसिपीला काय म्हणतात ते मी शेवट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे सात ते आठ, कट करून सगळं घेतलेलं आहे मी. तर इथं पॅन गरम करून घेतलेला आहे. तर पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरेसुद्धा छान तडतडले की आपल्याला माझ्या व्हिडिओला व्ह्यूज छान येतात. तर जाता जाता तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. तर जिरे मोहरी तड तडतडल्यानंतर आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूणसुद्धा आपल्याला छान लाल करून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की आपल्याला दोन ते तीन मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहे. तिखट वगैरे हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या वापरू शकता. इथे मी दोन मिरच्यांचा वापर केलेला आहे. मिरच्या व्यवस्थित तडतडल्या की आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा तेलावर छान परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घेते. तुम्ही सकाळच्या घाईगडबडीमध्ये टिफिनसाठी सुद्धा वगैरे ही रेसिपी करू शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा ही रेसिपी करू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी आहे. तर कांदा ब्राऊन झाला की आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. कांद्यावर टोमॅटो व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. तर इथं मी टोमॅटो कांद्यावर छान व्यवस्थित मऊ करून घेते. टोमॅटो मऊ झाले की आपल्याला मसाले घालायचे. इथे मी घरगुती मसाल्यांचाच वापर केलेला आहे. तर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. तर मसाले कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. मसाले परतल्यानंतर आपल्याला इथं बेसन पीठ घालायचं. मसाले घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. एक वाटी बेसन पीठ घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कांद्याला बेसन पीठ लागेपर्यंत. तर इथे मी व्यवस्थित कांद्याला बेसन पीठ लागेपर्यंत परतून घेते. जर तुम्हाला पाणी वाटलंच की घालावं थोडंसं, तर थोडंसं पाणी मारायचं आणि व्यवस्थित परत हलवून घेऊन झाकण ठेवून दोन ते तीन वाफ छान बेसन पीठ शिजवून घ्यायचं आहे.
भाजी शिजल्यानंतर आपल्याला इथं भरपूर अशी कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातले की भाजीचा खरंच रंगच बदलतो, खूपच छान दिसते. तर भाजी शिजल्यानंतर इथं आपल्याला एका प्लेटमध्ये भाजी काढून घ्यायची आहे. तर ह्याचं मी तुम्हाला नाव सांगते, ह्याला म्हणतात कांद्याचा झुणका. तर आपल्या इथं प्लेटमध्ये भाजी काढून झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.